ये पोरीने माझे पत्ता चालायला घेतला, एवढं पैसे लावले.
तीस झालं तीस.
मला नाही माहित, पैसे दे. I this is not fair.
पन्नास रुपये पन्नास. सहाशे मध्ये गेल्यात, हातामध्ये करून दाखव असे.
असं आमच्या ताई आल्यात पाया पडायला. आमचं जावई पण लेट आलाय. तर आमचं शेट आलेत आणि मला खाऊ घाललं.
काहीच नाही, घाई झाली आमची.
बघ किती शायनिंग मारून चाललंय. आम्ही यांना सोडायला आलो. ओ किती पैसे दिले बघ नवऱ्याने मला पत्ता. हॅलो गाईज, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या वैष्णवी सूरज यूट्यूब मराठी चॅनलवर. तर आज मी बाप्पासाठी शिऱ्याचं मोदक बनवल्यात, म्हणजे मी नाही, मम्मीने बनवल्यात, मी फक्त घेऊन चालले. आणि आज ते सुद्धा येणार आहेत, पण किती वाजता येणार आहेत ते माहिती नाही. तोपर्यंत मी आरतीला जाते, सगळी थांबल्यात आणि आज गौरी पण आहेत आणि तिकडे पाया पडायला पण जायचं आहे चुलत काकांकडे. तर आता मी शिऱ्याचं मोदक घेऊन चालले. बाप्पा बोलते काय काय बोलली मला तू? बाबा मला नाही काय आणली? हे बघ काय बनवलं मी. खाशील तू? आवडतात तुला? हो हो. तो पैसे कोणी दिले तुला? तिने नाही दिला, मी दिलाय. इकडे बघ.
ऐ, गोल्या गोल्या, अरे या गोल्या, पैसे कोणी दिले तर सांग.
ए त्या पैसे कोणी दिला? ए पैशांवर काय आहे इथे? काय आहे? कोण आहे हा? बाबा. कोणता बाबा? गांधी बाबा. गांधी बाबा आहे ते. बापू बापू कोण आहे?
ए पैसे कोणी दिले बाबू? मिनी ना?
आ. आता दुक ए दुकानात जायचे, दुकानात आपल्याला.
खोटे पैसे दिले तिने, खोटे खोटे आहेत ते. ते पैसे खोटे आहेत.
नाही काढेल बघ.
मम्मीला बघ, खोटे आहेत पैसे. पैसे नाही ते. बाबाला दे जा, बाबाला दे जा.
ते खोटे आहेत, खोटे आहेत ते.
ए दुकानात चल, चल दुकानात जायचा, जायचं आपण.
चल दुकानात खायला आणू चल.
मला वाटला आरती झाली असल, नाही तशी पारोशा नाही अजून, अंगोली नाही यांच्या पोरींची. आणि मी लवकर केर करून आले, बोलले आज प्रसाद लवकर घेऊन जाईल, रोज माझ्यावर थांबतात.
बघू आज काय केलं बबलीने.
दहा दहा वाजले.
मदत केली.
बघ बघ कसलं दिसतान बघ.
सहाशे मध्ये गेल्यात, हातामध्ये करून दाखव असे.
असं कसं हातामध्ये येतील?
अरे मी देतो तुला पैसे, ये.
तुला देते चॅलेंज, दहा हजार रुपये देईन जागेवर, हातामध्ये वलून दाखव.
बाय तू मोदक किती ठेवते?
दोनशे पाहिजे?
अकरा ठेवायचं,
आ, दोनशे रुपये देतो तुला.
अकरा ठेवायचं असतं,
अकराच ठेवते आज. अरे खाणारी जास्त असेल ना मग पुरत नाही.
पण नैवेद्यासाठी फक्त
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव जरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम. आमच्या बाप्पा जवळ बघा कसा बटरफ्लाय आलाय, कसला भारी आहे
आलं नवीन ताटे, नवीन आहे.
आणि आणि सारखी आणि भांडण.
बघा.
रात्रीला
आरती झाली. इकडे मी शिऱ्याच्या मोदकांचा प्रसाद दाखवला. इकडे वहिनी काय करायला घेतलंय बघा. याच्याकडे बघून तुम्हाला छोट्या पुढारीची आठवण येत नाही का? माऊलीवरती बघ, छोटा पुढारी घनश्याम.
होय.
वहिनी तुला वाटत नाही हो छोटा पुढारी आहे?
गेला नाही गेला.
ए वहिनी, वहिनी तुला वाटत नाही छोटा पुढारी सारखा दिसतो?
नाही गेला. खरंच गेला हा. हो आहे.
आई बाबा, मोड पाय तू मोड. त्यासाठी तिथं बोलवले मला वस्तीला त्यांनी. मोड तू अजून मोड.
दादू गेला रे बा.
किती हा झाला बा माझ्या पायाला. ध्रुवी मला माझ्या पायावर यांनी मारला टेबल. आता हे बघ चालताना नाही मला, लंगडतोय मी. आता काहीतरी कर. ए ये ये गेली मारायला. अगं
बस बस.
हा प्रेम केला
तिरी होती की.
सावदा. अरे
मारा मारा बाबू, आता मारा.
नाही ना बाबू, तुझ्या हात आहे ना मी मी तुला चॉकलेट देते ना
हे. मार.
बाबा. ए जिम करून दाखव, जिम करून, ए जिम करून दाखव, जिम करून, जिम.
ए, जिम करून दाखव तुला.
परत लांब हो, लांब हो, लांब हो. आता दुसरा बघू कसा करताय ताकद.
ए, ताकद दाखव तुला ताकद. कुस्ती कुस्ती.
ए निक्की कशी बोलते? निक्की निक्की कशी बोलते?
ए, निक्की तांबोळी कशी बोलते?
आणि सूरज,
काय काय सूरज झापूक झुपूक कसा का झापूक झुपूक.
हितू तुझं नाव काय आहे? अंदू. कसला अंदू? अंदू तुला आवडतो ना?
आ, तुझं नाव काय विचारा.
हितू तुझं नाव सांग मला.
अंडू समीर म्हात्रे. काय?
कसला रे अंडू? एवढा आवडतो अंडू नाव? काय आहे ग ध्रुवी, तुला खायला पाहिजे वडापाव नाही तो?
ओ, कालचं कुठे पाव?
अगं मिसल आहे.
फ्रीज मध्ये ठेवलं का?
शिली मिसल, शिली मिसल, शिली मिसल, शिली मिसल.
मिसल खायला एक नंबर टेस्ट.
ओ, कालचं पाव कुठे?
ती बघ तिथं समोर.
ओ मावशी, मावशी,
ते मी आमच्या घरातला आवरा.
मला का दिसत नाही?
हबा हबा
मावशी मला पण द्या.
लोकांच्या दोन याच्यात.
मावशी द्या. ती पण ती कालची वहिनीने बनवलेला दुधी हलवा मी टेस्ट करून बघते कसा झालाय तो.
ए बबले, खायचं काम नंतर कर आणि.
घसरले बघ.
काय ग दादा तिकडे जेवायला नाही
ए वडापाव संपला का? वडापाव संपला. मी आता गौरींच्या पाया पडायला चालले आणि तयारी केली आणि त्यांचा फोन आला का ते येतात इकडे. तर आता मम्मीने त्यांच्यासाठी जेवण घातलंय आणि मी आत काटाची साडी लावले आणि दीदी वगैरे तिकडेच आहेत, ते येतील आता पाया पडायला आणि त्या दुसरीकडे पण पाया पडायला जाणार आहे. मला बरं वाटत नाही तर मी कुठेच जाणार नाही पाया पडायला यावर्षी. आता मी चालले आरतीला गौरींच्या इथे आणि खूप दिवसांनी साडी लावले तर खूप इरिटेट होत आहे मला इथे.
फोटो काढ गौरीचा.
आले.
मावशी नाही आली.
गौरीच्या पाया पडून निघालो होता आणि ते आल्यात तिकडे. बघू ते आल्यात का. मला बोलले दान फाट्यावर आल्यात, तर मी तिकडे चालले. आमच्या ताई आल्यात पाया पडायला. आमचं जावई पण लेट आल्यात. थांब पाणी पिऊ दे, थांब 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 थांब. आज राहा सगळे वस्तीला जागरणाला, शेवटची रात्र आहे.
चालेल, नाचू मस्त.
खरंच नाचू आपण इथं राहाल ना, नाहीतर काय घरी जाऊन. तर आमचं शेट आलेत आणि मला खाऊ घाललं.
काहीच नाही, घाई झाली आमची.
कशाला आले तुम्ही, कशाला आले? बघ किती शायनिंग मारून चाललं.
आठवड्याला तीन वेळा पाटा झाला की पेन दोन हजाराचे आणला
आम्ही यांना सोडायला आलो.
दोन हजाराचे
ओ किती पैसे दिले ना नवऱ्याने मला पत्ता घ्यायला.
बाद झालं.
पंधरा रुपये कुणाच्या तोंडात घालूय.
पंधरा जिंकते.
तुम्ही जिंकला ना नव्वद रुपये.
गेलं.
चला
Bye bye
Bye bye.
bye.
bye bye. ओ वाशिवली मार्गी चाललाव का?
मामा जा बाबू पुढं, जा मामा जवळ, मामा जवळ जा पुढं.
विसर्जनाला या उद्या. हो हो नाही खरंच.
हे धर पैसे तुला. बाय. मला भेटायला आमची टिपरी आले, आमची सुप्री. सुप्री नाव आहे तिचा, पण आम्ही तिला टिपरी बोलतो. लाजते बशी. या परीचा लग्न करायचे हो, सगळ्याही लग्नाला या.
पुढच्याला.
पुढच्याला लग्न करायचे. पोऱ्याला नको ना शोधायला नको. लाजते बघ ती. आम्ही दोघी इथे बाहेर बसलो आणि ह्या पोरांचं आज पण क्रिकेट चाललंय बघा. पिझ्झा पार्टी आहे आज, पैसे काढायचे आहेत सगळेही.
मी हजार रुपये काढून हजार हजार रुपये
तोंड बघू दे इकडं. पाचशे रुपये ऍडव्हान्स देऊन दे माझ्याकडे, दे पाचशे रुपये ऍडव्हान्स.
पाचशे रुपये आहे पाहिजे साडे पाचशे.
जा आण जा. ते बघ कशा दादा हे कशी आवाज देते ऋतू. ऋतू तो बा तो बा तो बा तो बा हुसन तेरा तो बा तो बा कर. ही कसं चिडलंय बाई बाई. आमची गार्गी आले पाया पडायला. गार्गी वस्तीला आली का? बाबा प्रेम बा मैत्रिणींचा. फ्रेंड का तुम्ही? आमचा गुड्डा बिस्किट आलाय सगळीकडनं दबून पाया पडून.
आम्हाला काय
आम्हाला खाऊ ग. हो हिच्या हातात दे काहीतरी, छोटीच्या हातात दे काहीतरी. हे मला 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 आपल्या दोघींना हो बाय.
तुला घे.
अरे दोन भेट. आम्हाला दोघींना खाऊ आणलंय. मी आज परत कस्टर्ड बनवायला घेतलाय, कारण की साहिलचे फ्रेंड पत्ता खेळायला येणार आहेत, तर साहिल पण आम्हाला हेल्प करते. किती खाली मान करून बघते बघ. पत्ता खेळायला आमची किमाई आले जागरणाला. आणि इकडे बघा असे जेवायला बसल्यात. मला फोन पण नाही केला का जेवायला ये म्हणून. बघला. आमची आज पिझ्झा पार्टी होती, पण आम्ही साहिलला पिझ्झा आणायला पाठवलेला चौदा पंधरा. तर तिकडे जाऊन त्या पिझ्झावाल्याला ऑलरेडी पन्नास पिझ्झांची ऑर्डर होती आणि ऑर्डर आम्हाला बारा नंतर भेटणार होती, त्याच्यामुळे कॅन्सल केली. आई हसते आमची. आणि मी घरी जाऊन झोपलेले एक दोन तास, कारण की डोकं वगैरे दुखत होतं माझं जरा, कारण भिजलेले पाण्यामध्ये, त्याच्यामुळे मी जरा आराम केला आणि इकडे आले. घरनंच जेवून आले आज डायरेक्ट. आणि इकडे आल्यावर समजलं का आमचा पिझ्झा कॅन्सल आहे. मग आता येई काय प्लॅनिंग केलं आहे ते मला काही माहिती नाही. दीदी वगैरे आले, काहीतरी असेलच त्यांची प्लॅनिंग. तोपर्यंत बसते मी, बघू या नाचल्या तर थोडी एक दोन ठुमका मारायचं काम करायचा आणि बाकीचा. आईला तब्येतीचा ज्ञान देताना बहिणी.
ए मामा तोबा तोबा करून.
मोठाला मोठाला बारीक आहे ना.
वाढले कसं वाढले तो आयडाच आहे.
अरे भाजीच जाई ना पोटात.
अरे
पाच दिवस कशी तरी लोटाची.
अरे आम्ही दहा दस दिवस करतो, पाच दिवस तरी
मी तर दीड महिना उपाशी आहे वयसाशिवाय.
नाही. ए आता वरगाव मला सुरुवात होती.
आठ दिवसात ना फक्त गुरुवारी भाजी करतो साहेब.
मी त्याला काल बोललो देवघराला गेला बाबा पाऊस बंद करता दुसऱ्यांदा आला.
अरे गुरुवारी पण नाही खाई ते भाजी, लपून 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 देते मम्मी.
ब्लॉक.
हो मग गेला.
पप्पा बघावा तुम्ही व्हिडिओ बघत असलं तर.
ते चाकरी.
तो घेत पण नाही मामा, असला मामा.
मागड ती रडतेच.
बघू आता कशी रडते, बघू हा, बघू हा.
बघ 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 बघ.
मामा घ्यायला येतच नाही ना कधी.
बघ प्रेमाने घ्यायची, प्रेमाने प्रेमाने घ्यायची.
मामा
अरे तोंड बघ, अरे तोंड बघ.
इकडे बघू. इथं बहीण आणि भांडणं चालल्या भावाच्या, भाव बसला.
तो बघ. चार पाच बघ, चार तारखेपासून कधी पण पुढे दहा तारखेपर्यंत फक्त
काय
पगार पगार पुरा असेल तेवढा पण असेल.
पार्टी पाहिजे ना मला. चार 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 तारीख झाली ना का दहा तारखेपर्यंत कधी पण या.
हा हा.
हा
तिथून मामा रिकामा, तिथून रिकामा दहाच्या नंतर रिकामा.
नंतर मग नंतर रिकामा.
मम्मी वीस रुपये दे, वीस रुपये.
ए, एवढा वाईट नाही.
ए, ब, ब.
अय, तो का फुगा त्याच्या गावी
काय माहिती फुगाई का आणत असला तर.
तू तो टेन्शन नको घेऊ साई, रिकामा काय यायचा, आम्ही सगळं आणून देतो, तू आम्हाला खायला घाल बनवून दे.
फक्त.
हा ते बोलते का तू?
हा मी हे विषय बोलतो तुला बनवून पण देशील काय ग?
मग कोणता फार्म हाऊस बुक करायचा?
हा
परवा परवा गणपती गेला का?
हा साहिल, तू आता कर फार चांगला बघ.
परवा तुला भरोसा मला मी
माहिती आहे ना फार्म हाऊसला गेलो का होतो.
आमचं देव साई इकडे बघ.
काय होतं?
हे तिला
इकडे डाव बसला एक आणि साहिलची गँग एक आले. ही एवढी गँग आले पत्ता खेळायला.
किती
शंभर रुपये.
पैसे बघून घ्यावं खेळायला.
गप्प
हे बघा डाव बसलं.
आलो रे, थांब थांब थांब, इकडनं येऊ दे आधी.
बाई बाई आला आला.
गावात
इकडे यांचे पत्ता चालू आहेत आणि मला एवढी झोप आली की माझे डोळे आपोआप मिटकतात. आणि मला फक्त एकच डाव
तर शो
काय
लागला बसल्यापासून.
बिंदास द्यायचा
काय पेड नाही
पहिले मला एक पेड आलेली पण या पोरीने कलर काढली. आता मला नंतर मला एका स्टॉप आला तर मला
मला बादशाह होता.
भाषा पण चालते.
डाव आला. असं काय
मी पण तसलीच
बसल्यापासून आपल्याला एक डाव आलाय, याला नुसतं डाव येतात.
गाडीवर चाली
काय हे दोघे मुसक्या म्हणाले.
नाही. ती बोलते नाही, ती काय बोलली, साहित्य घेऊ नका, एक एक चाली करा मग घ्या.
मी बंद झाली वीस रुपये दहा रुपये
ती बोलली पैसे करा.
दहा रुपये टाकायचं दहा
एकाला मोठ्या माणसं ती
चौकोन
ये पोरीने माझी पत्ता चालायला घेतला, एवढं पैसे लावले
तीस झालं, तीस
नाही फुल दोघीच होऊ दे.
लागीवर. आई आले आई आले आई आले.
चाळीस झालं,
ए ए गरीब आहे माझा नवरा, कष्टाने
नाही
चाळीस पन्नास झालं.
कमवतो.
पन्नास चाल तू.
पन्नास हजार बबले.
अरे चाल.
बघ हो, सगळं घेईन पैसे दाखवला पण नाही मला.
सातमी शो.
अगं बाबा दाढी घे तुला.
काय थांब बघू दे.
बघ कसला डाव आहे. बबली, डाव दाखव नानीचा.
ए बघ बबली.
शपथ.
बबली काय वाईट होता यार? सेम डाव आहे, फक्त राणी होती.
बबली, डाव बघ.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
बबली म्हशी.
माझा पैसे घालवले पोरीने दीडशे रुपये. पैसे दे. हिने मला दाखवलं पण नाही.
ए काय ह्यो डाव काय वाईट आहे?
पैसे दे, पैसे दे, पैसे दे,
कलर भारी का रे?
अगं पण डाव बघ कसला भारी.
पैसे दे.
ए यो बघ ना, यो बघ.
ती का नाही चालणार? ती का नाही चालणार? ती सांग एवढी तमाल शोकून दिली.
पण मी का नाही चालणार? मी नाही.
बाई, पैसे मला नाही माहित, पैसे दे. I this is not fair.
पन्नास रुपये पन्नास.
तर गाईज, एक्क्याची कलर एवढी भारी असून डाव ना आला, पण बादशाह आलो नंतर डाव आला मला, पण चालायला मात्र कोण नव्हता.
हे किती डाव केल्यात?
एवढी झोप आले का डोळ्यांना, आता चिकन पट्टा लावायला लागेल.
ए येडी आहे का गई?
दोन अडीच वाजायला आले आणि एवढेच पैसे जिंकलेत मी अजून.
नाही टाकलं. नाही ना.
आणि आईस्क्रीम टाइम झालाय. डोक्याला लावले विक्स टाकले मी. इसको लगा डाला तर लाईफ जिंगा लाला. झोपले बघ.
इकडे सांग बघा.